मित्रांनो, सगळीकडे रब्बी हंगामाची पेरणी आणि काही ठिकाणी पेरणी झाल्यानंतर त्याला पाणी देण्याचे काम सुरू आहे. मित्रांनो, गहू पीक म्हटलं की त्याला शक्यतोवर पट पाणी भरावंच लागतं. त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि पहिलेच रात्री अपरात्री शेतकऱ्यांना शेतात जाऊन पाणी भरावं लागतं. यासाठी एका शेतकऱ्याने असा काही उपाय शोधून काढला आहे की जो सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता, हा व्हिडिओ गुजरात राज्यातील असून येथे एका गहू पिकाला पाणी देण्यासाठी या शेतकऱ्याने असा काही जुगाड केला आहे की त्याने मेन ठिकाणी पाईपलाईन अथरलेली आहे अडीचची आणि प्रत्येक सरीवरती त्याने एक बंदबूससारखं पिल्लर काढलेला आहे आणि प्रत्येक सरीत जेव्हा आपण पाणी लावतो तेव्हा ते पिल्लरचं झाकण काढून त्या सरीमध्ये पाणी लावलं जात आहे. मित्रांनो, याद्वारे या शेतकऱ्याला जास्त मेहनत करावी लागत नाही आणि ज्या सरीत पाणी पाहिजे त्या सरीमध्ये पाणी जात आहे आणि इकडे तिकडे पाणी फुटण्याचा धाक नाही आणि जास्त मेहनतीचं काम नाही. मित्रांनो, हा शेतकऱ्याने जो जुगाड शोधून काढला आहे तो सर्व शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि पुढे आपल्या शेतकरी बांधवांना तो कामात येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्व शेतकरी नेटकरी यावरती भरभरून अशा प्रतिक्रियाही देत आहेत. एका युजरने लिहिलेला आहे, शेतकरी एक स्वतः एक इंजिनियर आहे, तो आता नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून शेती करत आहेत. तर दुसऱ्यांमधला, पारंपरिक शेतीबरोबरच आधुनिकतेची जोड ही शेतीला द्यायची गरज काळाची आहे. तर अजून एकानं म्हटलेलं आहे, या शेतकऱ्याला माझा सलाम आहे. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.